मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पंतप्रधान मोदींसोबत तासभर चर्चा. राज्याला मदत करण्यासंदर्भात पंतप्रधान मोदींसोबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती. बळीराजाला मदत करताना सगळ्याच गोष्टींमध्ये नियमांवर बोट ठेवू नका, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या बँकांना सूचना. पीएम केअर फंड सरकारी की खाजगी हेच कळत नाही, राऊतांचा टोला. अकरा ऑक्टोबरला मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या मोर्चाचं नेतृत्व उद्धव ठाकरे करणार असल्याचं स्पष्ट. हेक्टरी नव्हे तर एकरी पन्नास हजारांची मदत द्या, ज्येष्ठ नेते जयंत पाटलांची मागणी. सामान्य शेतकरी सध्या एकरात हेक्टरमध्ये नाही, जयंत पाटलांची प्रतिक्रिया. आधी काही झाल्यास साहेब पांघरून घालायचे, आता आपल्यालाच पांघरून घालावं लागतं. शरद पवारांबद्दल बोलताना पुण्यात अजित पवारांचं वक्तव्य, तर वयाप्रमाणे मॅच्युरिटी आल्याचंही स्पष्ट. एमपीएससीची पूर्वपरीक्षा पुढे ढकलली. अठ्ठावीस तारखेला होणारी परीक्षा आता नऊ नोव्हेंबरला होणार. मराठवाड्यातील पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर निर्णय. अकोल्यातील बांधखेर प्रशासनानं तोडला तीनशे एकरांवर साचलेल्या पाण्याला मिळाली वाट. पन्नासहून अधिक शेतकऱ्यांच्या रब्बी पेरणीचा मार्ग मोकळा. राहुरी पोलीस ठाणे आवारात शूटिंग घेणाऱ्या पत्रकाराचा मोबाईल हिसकावणाऱ्या पोलीस कर्मचारी यादव यांच्या निलंबनाची मागणी. सांगली आरेवाडीच्या बनात तीस सप्टेंबर रोजी दसरा मेळाव्याचं आयोजन. आमदार गोपीचंद. इचलकरंजी महानगरपालिकेचा पहिला महापौर भाजपचाच होणार. महाविकास आघाडीकडे उमेदवारांच्या अभावी पतीपत्नीला उमेदवारी देण्याची वेळ, आमदार राहुल आवाडे यांचा टोला.